नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. खासदार विनायक राऊतांच्या प्रचार सभांचा धडाका. कुर्णे येथे खासदार विनायक राऊत यांची प्रचारसभा संपन्न. राऊतांना प्रचंड मतानं विजयी करण्याचा निर्धार. रत्नागिरीतील साळवी स्टॉप ते भाटे सागरी बीच परिसरात 3 मे रोजी सकाळी 7 ते रात्री 8 वाजेपर्यंत नो पार्किंग झोन. गृहमंत्री अमित शहा यांच्या दौऱ्यानिमित्त खबरदारी. श्रीवर्धनमधील बोर्ली पंचतन येथील AR Undre शाळेच्या अंतर्गत वादामुळे लागले टाळे. शाळा व्यवस्थापनानं गेटसमोरच केलं ध्वजारोहण. आणि प्रज्योत पाटील हा कोपरपाडा गावातील पहिला अग्निवीर. अहमदनगर येथे प्रशिक्षणासाठी प्रज्योतची निवड. पाहुयात सविस्तर वृत्त. 46 रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार विनायक राऊत यांच्या प्रचारार्थ लांजा तालुक्यातील गव्हाणे जिल्हा परिषद गटाची प्रचारसभा कुर्णे येथे खासदार विनायक राऊत यांच्या अध्यक्षतेखाली आणि शिवसेना उपनेते तथा आमदार डॉक्टर राजन साळवी, बुलढाणाचे उमेदवार नरेंद्र खेडेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. यावेळी सर्वांनी एकमुखानं प्रचंड बहुमत देण्याचा निर्धार केला. यावेळी विनायक राऊत यांना भरघोस मतांनी निवडून आणणारच असा निर्धार जनतेनं केला असल्याची माहिती काँग्रेस जिल्हाध्यक्ष अविनाश लाड यांनी दिली आहे.
मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे. तो माणूस आजारी होता, खाटेवर होता, पण घरात बसून चौकशी करत होता. अरे माझा कोकणाचा चाकरमानी तिथे आहे, दादरला तिकडे सेंटर आहे की नाही, त्यांना औषध मिळते की नाही, त्यांना लस मिळते की नाही, ही सगळी काळजी कोण घेत होता तर माझा uddhav thackeray घेत होता. आणि मोदी सरकार काय सांगत होतं, ओ Corona आलाय, घराच्या बाहेर या आणि ताटं वाजवा आणि फोटो सेल्फी पाडा. आम्ही पण येण्यासारखे शेताच्या बांधावर आलो, ताटं वाजवली आणि फोटो पाठवते. आणि त्याने काय नवरा चांगला झाला, पोरगा झाला नाही, तर uddhav thackeray लस दिली तर लसीमुळे तो चांगला झाला. आणि लस कुणी दिली तर uddhav thackeray दिली. फोटो कोणाचा? मोदी साहेबाचा. तुझं काय योगदान बाबा? तर लसीचे पैसे पण आमच्या टॅक्स आहे. कारण तुझं त्यांनी जी महागाई वाढवताना आमचा राहुल गांधी म्हणतो एक टॅक्स आलाय, भूत आलंय. ते भूत कसलं? गब्बर सिंग टॅक्स म्हणजे जीएसटी. या जीएसटी वर तुमचं सगळं महाग झालंय आणि त्या महागाईमुळे तुमचं आमचं कंबरडं मोडलंय. आता लग्न सगळे
राऊत साहेबांचा विजय हा निश्चित आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा विचार करण्याची गरज नाहीये. फक्त आपल्या सगळ्यांची जी फार मोठी जबाबदारी आहे ती निशाणी नवीन आहे, ती निशाणी आपल्याला खऱ्या अर्थानं प्रत्येक घराघरात पोहोचवावी लागणार आहे. आणि मला निश्चितपणे विश्वास आहे की निशाणी आपण चांगल्या प्रकारे पोहोचवाल आणि उद्या होणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये हा जिल्हा परिषद गट हा संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये सर्वाधिक मताधिक्य देईल असं आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी या ठिकाणी
रायगड लोकसभा मतदारसंघाचे इंडिया आघाडीचे तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार अनंत गीते यांनी काल त्यांचे मूळ गाव असलेल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील तिसंगी गावात त्यांचे ग्रामदैवत असलेल्या केदार काळकाई मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतले. आपल्या ग्रामदेवतेचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले आणि त्यावेळी त्यांच्यासोबत माजी आमदार संजय कदम तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि इंडिया आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. किरण सामंत यांच्या कार्यकर्त्यांनी उदय सामंत यांचे बॅनर हटवले. उदय सामंत यांच्या कार्यालयावरील त्यांचेच बॅनर हटवण्यात आले होते, त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या. आता या राजकीय धक्क्यानंतर किरण सामंत पुन्हा एकदा प्रचारात सक्रिय झाल्याचं पाहायला मिळालंय. यानंतर लांजा येथे शेकडो कार्यकर्त्यांनी किरण सामंत यांच्या उपस्थितीत शिंदेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश केला. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात narayan rane यांना विजयी करण्यासाठी किरण सामंत यांचा प्रचार सुरू असून narayan rane यांना 2 लाख मतांनी निवडून आणणार असं मत किरण सामंत यांनी व्यक्त केलं आहे.
शेठ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद.
राजापूर तालुक्यातील गव्हाणे गटातील अनेकांचा नुसता गव्हाणे गटात लांजा तालुक्यातील अनेक जणांचा आज माननीय भैयाशेठ सामंत यांच्या मार्गदर्शनाखाली अनेकांचा प्रवेश झालेला आहे. भैयाशेठ सामंत म्हणजे विकास काम हे सर्वांनाच माहिती आहे. त्यामुळे आज भैयांनी असं ठरवलेलं आहे की लांजा राजापूर या विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी स्वतः सांभाळायचा असा विषय घेतला. त्यामुळे निश्चितच माननीय eknath shinde साहेब असतील, सामंत साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली भैयाशेठ जे आहेत तर ते खूप चांगल्या प्रकारे काम करतील. भैयाशेठ जे आहेत त्यांची काम करण्याची पद्धतसुद्धा खूप वेगळी आहे आणि आम्हाला सर्वांनाच, मी जिल्हा प्रमुख म्हणून असेल पण सगळ्या लांजावासियांच्या दृष्टीने ही खूप आनंदाची गोष्ट आहे. सगळ्यांच्या चेहऱ्यावर खूप आनंद दिसतोय. भैयाशेठने आज डिक्लेअर केलेलं आहे की ह्या विधानसभा मतदारसंघाची सर्वतोपरी जबाबदारी ते स्वतः घेणार आहेत. त्यामुळे अनेक जणांनी प्रवेश केलेला आहे. मान्यवर
हम तुम्हारे साथ हैं.
इथे घडशी सर असतील, भिडे सर असतील आणि आणखी भरपूर मान्यवर असतील, त्यांनी प्रवेश केलेला आहे. त्यामुळे निश्चितच शिवसेनेची ताकद जी आहे तर ती खूप चांगल्या प्रकारे वाढलेली आहे आणि शिवसेना अनेक आणखीन जोमाने इथे ह्या विधानसभेमध्ये काम करणार आहे असं या निमित्ताने सांगू इच्छितो.
मुळात या ठिकाणी आज सर्वप्रथम मी या निमित्तानं आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वप्रथम लांजा राजापूरसाठी भैयाशेठ सामंत यांची नियुक्ती झाली त्याबद्दल त्यांचं सर्वप्रथम मी अभिनंदन करतो.
आपल्याला माहिती असेल की kokan हा शिवसेनेचा बालेकिल्ला. बाळासाहेबांनी कोकणामध्ये शिवसेनेचा झंझावात निर्माण केला. हे सगळे बहुसंख्य कार्यकर्ते शिवसेनेमध्ये पूर्वीपासून कार्यरत होते. परंतु आपल्याला माहिती असेल, गेले 10 ते 15 वर्षाचा कालखंड जर पाहिला तर लांजा राजापूर हा विकासापासून पूर्णपणे वंचित राहिलेला आहे. या ठिकाणी कोण नेतृत्व करतायत त्यांची नावं घेण्याची काही गरज नाही, परंतु निव्वळ नेतृत्वांमुळे या ठिकाणी लांजा राजापूर मागे पडलेला होता. आज सामंत कुटुंबाच्या माध्यमातून लांजा राजापूरची जबाबदारी मूळ शिवसेना जे बाळासाहेबांच्या विचारधारेवर आज पुढे चाललेले आहे. सन्माननीय या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांची शिवसेना बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे चाललेले आहे आणि विकाससुद्धा त्याच पद्धतीनं सामंत कुटुंबाच्या माध्यमातून या लांजा राजापूरमध्ये मोठ्या प्रमाणात होतोय. आणि त्यामुळे मध्यंतरीच्या काळात उबाठा गटाच्या शिवसेनेवर कंटाळून ही सर्व मंडळी आमची जी होती ती भाजपमध्ये सर्व काम करत होती, कार्यरत होती. वेगवेगळ्या पदावर काम करत असताना तिथूनसुद्धा कोणत्याही प्रकारचं विकासाचं काम झालेलं नाही. सर्व मंडळी मोदींवर कुठल्याही प्रकारे नाराज नाही. मोदींनी खूप मोठ्या प्रमाणात देशाला पुढे नेलेलं आहे, परंतु इथली जी स्थानिक नेतृत्व होती त्यांच्यामुळे थोडीशी कंटाळून त्याचप्रमाणे विकाससुद्धा या भागामध्ये झालेला नाही आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात भाजपचे पदाधिकारी या ठिकाणी आमच्यासोबत शिवसेनेमध्ये आज प्रवेश करत आहेत आणि तो निव्वळ भैयाशेठ सामंत यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या ठिकाणी प्रवेश करत आहेत, असंच मी या ठिकाणी या निमित्तानं तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो.
देशाचे गृहमंत्री अमित शहा हे रत्नागिरी जिल्हा दौऱ्यावर येत असल्यानं दौऱ्यादरम्यान वाहतूक कोणत्याही प्रकारचा अडथळा निर्माण होऊ नये यासाठी 3 मे रोजी सकाळी 7 वाजता ते रात्री 8 वाजेपर्यंत रत्नागिरी शहरातील साळवी स्टॉप, जेल नाका, गोगटे कॉलेज, भाटे सागरी बीचपर्यंतचा रस्ता हा दोन्ही बाजूनं नो पार्किंग झोन म्हणून जाहीर होण्याबाबतची अधिसूचना अपर जिल्हा दंडाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी यांनी जारी केली आहे. शुक्रवार 3 मे रोजी केंद्रीय गृहमंत्री अमित शहांचा रत्नागिरी जिल्हा दौरा असून शहर पोलीस ठाणे हद्दीत दौरा कार्यक्रम होणार आहे. इतरही मान्यवर नेते उपस्थित राहणार आहेत. या दौऱ्या कार्यक्रम दरम्यान वाहतुकीस कोणत्याही प्रकारचा अडथळा निर्माण होऊ नये यासाठी अपर जिल्हा दंडाधिकारी यांनी मोटार वाहन अधिनियम 1988चे कलम 115 मधील तरतुदीनुसार असलेल्या अधिकारानुसार 3 मे रोजी सकाळी 7 ते रात्री 8 वाजेपर्यंत रत्नागिरी शहरातील साळवी स्टॉप, जेल नाका, गोगटे कॉलेज, भाटे सागरी बीचपर्यंतचा रस्ता दोन्ही बाजूनी नो पार्किंग झोन म्हणून जाहीर होण्याबाबतची अधिसूचना जाहीर केली आहे. kokan railway मार्गावर रत्नागिरी जिल्ह्यातल्या सावर्डे स्थानकात 50104 रत्नागिरी दिवा पॅसेंजर ट्रेनच्या इंजिनमध्ये बिघाड झाल्याची माहिती आहे. ट्रेनच्या इंजिनमध्ये बिघाड झाल्यानं गेल्या एका तासापासून पॅसेंजर रखडली होती. दुसरे इंजिन लावून पॅसेंजर मार्गस्थ करण्याच्या kokan railway प्रशासनाच्या वतीनं हालचाली देखील सुरू करण्यात आल्या. दरम्यान सावर्डे स्थानकातच इंजिनमध्ये बिघाड झाल्यानं kokan railway वाहतुकीवर कोणताही परिणाम झालेला नाही.
रायगडमधील श्रीवर्धन तालुक्यातल्या बोर्ली पंचतन येथील डॉक्टर AR Undre शाळेत अंतर्गत वादाचा सुरू असलेला प्रकार आता शाळा बंद करण्यापर्यंत गेल्यानं प्रशासनाने उंडरे परिवाराच्या तक्रारीनंतर आता शाळेच्या गेटलाच टाळं ठोकलंय. त्यामुळे शाळेतील विद्यार्थ्यांचं भवितव्य धोक्यात आलंय. शिवाय महाराष्ट्र दिनाला येथील व्यवस्थापक समितीनं चक्क गेटच्या बाहेरच ध्वजारोहण केल्यानं आता नवीन वादाला तोंड फुटल्याचं पाहायला मिळतंय. प्रज्योत नंदकुमार पाटील याने पेणमधील कोपरपाडा गावातील पहिला अग्निवीर होण्याचा मान पटकावला आहे. देशसेवेची आवड असलेला प्रज्योत याने आई वडील, मित्र यांच्याकडून प्रेरणा घेऊन भारत सरकारच्या अग्निवीर योजनेत सहभागी होण्याचा निर्णय घेतला. त्याच्या या निर्णयाला यश आलं असून अहमदनगर येथे अग्निवीर प्रशिक्षणासाठी त्याची निवड झाली आहे. प्रज्योत पाटीलची अग्निवीरसाठी निवड झाल्याबद्दल ग्रामस्थ मंडळ कोपरपाडा आणि श्री विठ्ठल क्रीडा मंडळ कोपरपाडाच्या पदाधिकारी सदस्यांनी त्याचे अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. देशसेवेची आवड असलेले आई वडील आणि मित्र यांच्याकडून मिळालेले प्रोत्साहन यामुळेच मी अग्निवीर सेवेसाठी सहभागी होण्याचा निर्णय घेतला असल्याचं प्रज्योत याने सांगितलंय.
मी प्रज्योत नंदकुमार पाटील, मी एकचारी कोपरपाडा गावाचा रहिवासी. आज मी अग्निवीर येथे सिलेक्शन झालेलं आहे माझे इंडियन आर्मीमध्ये. तर मला खूप आनंद होत आहे आणि मी सर्वांचे धन्यवाद करत आहे, कारण तेही मला प्रोत्साहन केले आणि माझे मम्मी पप्पांमुळे मी आज आणि मला मेन म्हणजे अमर शेडगे आणि अजय शेडगे यांच्यामुळे आज मी इथं उभा आहे, कारण तेही मला याची वाट दाखवली आणि आज त्यांच्यामुळे मी त्यांचं पण स्वप्न पूर्ण केलं. तर ते माझे पहिले गुरु आहेत याच्यासाठी. तर मी आज तिकडे जात आहे ट्रेनिंगला अहमदनगरला, तर मला खूप बरं वाटतं आहे.
यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली येथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.